आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले 100% आयुर्वेदिक तेल. मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल. 100% आयुर्वेदिक चमत्कार, श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क 70755 65355.
सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या संगम युवक मंडळ शिरढोण, तालुका शिरोळ यांच्या वतीने गणेश उत्सवानिमित्त झालेल्या रक्तदान शिबिरात 52 दात्यांनी रक्तदान केले. विशेष म्हणजे या शिबिरात 9 महिलांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपत इतर महिलांसमोर आदर्श निर्माण केला आहे. दरम्यान मंडळाच्या वतीने आयोजित महाप्रसादाचा ग्रामस्थांनी लाभ घेतला. गावातील सर्वधर्मीय युवकांना एकत्र करून 1992मध्ये संगम युवक मंडळाची स्थापना करण्यात आली आहे. या मंडळाच्या वतीने दरवर्षी स्वामी विवेकानंद जयंती, गणेश उत्सव, नवरात्र उत्सव उत्साहात साजरा केला जातो. याचबरोबर धार्मिक सामाजिक परंपरा जपण्यासाठीही मंडळ सदैव तत्पर असते. गावात अनेक मंडळं असली तरी संगम मंडळाने सर्वधर्म समभाव ठेवून प्रत्येक मंडळात आदराचे स्थान दिल्याने मंडळाबद्दल सर्वांना आपुलकी वाटते. मंडळाने आधी केले मग सांगितले या उक्तीप्रमाणे स्वतः चांगले कार्य केल्याने कुरुंदवाड पोलीस ठाणे आणि लायन्स क्लबच्या वतीने 3 वेळा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले आहे. यावर्षी मंडळाने गणेश उत्सवानिमित्त आकर्षक श्रीची मूर्ती प्रतिष्ठापना केली असून विविध सामाजिक उपक्रम आयोजित केले आहेत. त्याचाच भाग म्हणून सालाबादप्रमाणे रक्तदान शिबिर घेण्यात आले. सरपंच सागर भंडारे, डॉक्टर संदीप नागणे, डॉक्टर उदय सूर्यवंशी, डॉक्टर कुमार पाटील, डॉक्टर सुहास कांबळे, डॉक्टर सचिन पांदारे यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत या शिबिराला प्रारंभ झाला. दिवसभरात तब्बल 52 दात्यांनी रक्तदान केले. शिबिर यशस्वीतेसाठी मंडळाचे अध्यक्ष शांतीनाथ शंभू शेटे, उपाध्यक्ष चंद्रकांत मालगावे, खजिनदार श्रीधर गेबिसे, सचिव दादासो न्हावी यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. दरम्यान मंडळाच्या वतीने झालेल्या महाप्रसादाला ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.